नमस्कार मित्रांनो, झेरॉक्स आणि शिलाई मशीन योजना सुरू झालेली आहे. तर ह्या योजनेच्या माध्यमातून सरकार झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन फ्रीमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, ह्यासाठी अर्ज कसं करावा, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, पात्रता काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर त्याच्या आधी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाद्वारे एक अभिवन योजना सुरू करण्यात आली आहे. त्याद्वारे आता मोफत फ्रीमध्ये झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन मिळणार आहे. योजनेचं नाव आहे xerox shilai machine yojana असं आहे. ह्यामुळे राज्यातील पात्र लाभार्थ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. तर xerox shilai machine yojana संबंधी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. योजनेचे अर्ज कसं करावा, कोणते उमेदवार पात्र असतात, अनुदान कसे मिळेल, कागदपत्रे कोणते लागेल, तर आपण इथं खाली पुढची माहिती समजून घेऊया. शासनाच्या मुख्यतः बेरोजगार युवकांना मदत करण्याची योजना सुरू केली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांना आपल्या व्यवसाय सुरू करण्याची मोठी मदत मिळणार आहे. योजना काय आहे पाहूया. योजनेचं नाव आहे xerox shilai machine yojana. उद्देश मोफत झेरॉक्स आणि शिलाई मशीन देणे. फायदा अनुदान फ्रीमध्ये झेरॉक्स आणि शिलाई मशीन मिळणार आहे. अनुदान 100% आहे. अर्ज प्रक्रिया ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2024 आहे. ह्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्रता कोणती असते पाहूया. xerox shilai machine yojana qualification details. Xerox shilai machine योजनेसाठी समाज कल्याण विभागाच्या वतीने काही पात्रता निकष क्वालिफिकेशन क्रायटेरिया सांगण्यात आले आहेत की त्यानुसार जर उमेदवार पात्र असतील तर त्यांना मोफत फ्रीमध्ये ह्या योजनेचं द्वारे झेरॉक्स आणि शिलाई मशीन देण्यात जाणार आहे. तर उमेदवार हा मागासवर्गीय प्रवर्गातील असावा. उमेदवार हा दिव्यांग फिजिकल कॅन्डिडेट असावा. खुल्या वर्गातील उमेदवारांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने ही योजना राबविली जाणार आहे. ह्या योजनेला अर्ज करण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत पहा. योजनेसाठी अर्ज सादर करताना काही आवश्यक कागदपत्रे सोबत जोडावयाचे आहेत. सर्व कागदपत्रे असतील तरच अर्ज स्वीकारला जाणार आहे, अन्यथा फॉर्म अप्रूव्ड केला जाणार नाही. तर अर्जदाराला जातीचा दाखला, पाहिजे, दिव्यांग प्रमाणपत्र पाहिजे दिव्यांग असेल तर, अर्जदाराचे आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, रहिवासी दाखला पाहिजे, ग्रामसभेचा ठराव पाहिजे, शाळा सोडलेला दाखला म्हणजे TC लागणार आहे. तर हा थोडक्यात म्हणजे सर्व कागदपत्रे फॉर्म भरण्यासाठी आवश्यक असणार आहेत मित्रांनो. तर झेरॉक्स shilai machine yojana application form, xerox shilai machine योजनेसाठी पात्र उमेदवारांना अर्ज सादर करणे आवश्यक आहे. जर फॉर्म भरला नाही तर त्या योजनेचा फायदा मिळू शकणार नाही. अर्ज हा ऑफलाईन स्वरूपात सादर करायचा आहे. केवळ ऑफलाईन सादर केलेला अर्ज स्वीकारला जाणार आहे. इतर कोणत्याही मार्गाने पाठवलेला अर्ज हे स्वीकारला जाणार नाहीत मित्रांनो. अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराला सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागा कार्यालयात जाण्याचे आहे. मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाला भेट द्यावी लागणार आहे. कार्यालयात गेल्यावर झेरॉक्स shilai machine yojana संबंधित देण्यात आलेला फॉर्म भरायचा आहे. फॉर्मसोबत वरती सांगितलेले सर्व आवश्यक कागदपत्रे जोडायचं आहेत. त्यानंतर योजनेचा फॉर्म समाज कल्याण विभागाच्या कार्यालयातील कर्मचाऱ्याकडे सादर करायचा आहे. जर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला मोफत शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन भेटणार आहे. तर हा अर्ज करण्यासाठी 31 मार्च 2024 ही लास्टची तारीख आहे. मोफत झेरॉक्स शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख असल्यामुळे ही संधी सोडू नका. जे पात्र होत आहे त्यांनी लगेचच तातडीने हा अर्ज भरा मित्रांनो. महत्त्वाचं टीप म्हणजे झेरॉक्स shilai machine yojana ही केवळ ठराविक निश्चित कालावधीसाठी असणार आहे. त्यानंतरच्या योजनेसाठी कोणीही अर्ज करू शकणार नाही. देय तारखेनंतर अर्ज बंद होणार आहेत. त्यामुळे वर सांगितलेल्या तारखेच्या अगोदर तुमच्या ह्या योजनेसाठी अर्ज करून टाका मित्रांनो. मित्रांनो, आपण ह्या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत, अर्ज कुठे करावा, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत हे सर्व माहिती पाहिलेलं आहे. तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण फायदा होऊ द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.